शहरात काही ठिकाणी वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाची फांदी घरात आणतात आणि तिची पूजा करतात. तर तसे करू नये. वटवृक्षाच्या सावलीत जाऊनच पूजा करायची असती आणि तरच नक्कीच सौभाग्य आणि दीर्घायुष्य मिळेल. निसर्गाने वड आणि पिंपळ या वृक्षांना दीर्घायुष्य प्रदान केलेले आहे आणि अशा वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने या वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली. ज्येष्ठ पौर्णिमेला सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले, म्हणून या दिवशी या झाडाची पूजा करून उपवास करतात. त्यानिमित्ताने त्याचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. वटवृक्ष हा पवित्र महावृक्ष ओळखला जातो. देवांनी यज्ञ केला त्यावेळी सोमचमसाचे मुख त्यांनी खालच्या बाजूला करून ठेवले, त्यातूनच एक वटवृक्ष बनला. अशी वटवृक्षाच्या उत्पत्तीची कथा आहे. वडाच्या झाडाच्या लाकडापासून यज्ञ पात्रे बनवतात. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी भगवान याच वटपत्रावर शयन करीत होते. ब्रह्मदेवाचे निवासस्थान म्हणून वटवृक्ष ओळखला जातो. हा वृक्ष रस्त्याच्या कडेला सावलीसाठी म्हणून लावला जातो. वडाची झाडाची पाने किंचित वाकलेली द्रोणासारखी आहे. एके दिवशी गोपाळ श्रीकृष्ण गायींना घेऊन रानात गेले. गोपी लोणी घेऊन तिथे गेल्या. आपल्या कृष्णाला त्यांनी लोणी दिले. लोणी पुष्कळ होते म्हणून कृष्णाने आपले सवंगडी यांना ते वाटले. जवळच असलेल्या वडाच्या झाडाची पाने मुडपून त्यात त्यांनी त्यांना लोणी दिले आणि तेव्हापासूनच वडाची पाने द्रोणाच्या आकाराची बनली. प्रयाग येथील अक्षय वटवृक्षाखाली प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांनी आश्रय घेतला होता. याच वटवृक्षापासून उत्पन्न झालेल्या वटवृक्षाची अलाहाबाद किल्ल्याजवळच्या भुयारातील मंदिरात लोक भक्तिभावाने पूजा करतात. वटवृक्ष हा भगवान शिवाचे निवासस्थान असून मानवी संसाराप्रमाणेच वटवृक्षाचा विस्तार सदोदित होत राहतो. त्याच्या पारंब्या पुन्हा पुन्हा मूळ धरतात आणि आपल्या अस्तित्वाचे अमरत्व सिद्ध करतात. म्हणूनच वटवृक्षाला संसार वृक्षाचे प्रतीक मानतात. प्राचीन काळी ऋषीमुनी यांनी केस घट्ट चिटकून राहून शुद्ध राहण्यासाठी आपल्या केसांना वडाचा चीक लावला होता किंवा ते लावत असत. भगवान बुद्धांना वटवृक्षाखाली दिव्य ज्ञानाचा साक्षात्कार झाल्यामुळे या झाडाला अतिशय पवित्र मानतात. या झाडाला सामर्थ्य आणि पावित्र्याचेही प्रतीक मानतात. वडाच्या झाडाचा विस्तार, त्याची दाट सावली, त्याची भव्यता यांनी मानवाच्या मनात आदराचे स्थान प्राप्त केले आहे. मनुष्य प्राण्यांसाठीच वटवृक्ष खाली वाकतो आहे असे दिसते. वटवृक्षात भव्यता असूनही तो विनम्र भाव व्यक्त करतो. वटवृक्षापासून बाहेर सोडल्या जाणाऱ्या वायूबरोबरच बाष्पाचे प्रमाण अधिक असल्याने तो इतर वृक्षांपेक्षा अधिक गारवा देतो असे म्हणतात.
शरीरावर सूज आली असल्यास किंवा ठणका मारत असल्यास त्या जागेवर वडाची पाने गरम करून तेल बांधून बांधतात. पारंब्याचा काढा रक्तवर्धन व शक्तिवर्धक असतो. फळेही बुद्धिवर्धक असतात असे आपले शास्त्र सांगते. वटवृक्षाचे एवढे फायदे पाहता त्याच्या सानिध्यात राहून आपलेही कार्य त्याच्यासारखे वर्धिष्णू व्हावे आणि आपल्या सहवासात इतरांना आल्हाददायक वाटावे असा आदर्श आपण या झाडापासून घेतला पाहिजे. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन असेच एखादे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.